Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत गजाननमहाराज प्रकट दिनानिमित्त नैवेद्य, तोही झुणका भाकरीचा. प्रथम एका कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे मोहरी टाकायची आहे, तीही छान तडतडू द्यायची आहे. गजानन महाराजांना झुणका भाकरीचा नैवेद्य खूप आवडायचा. त्यामध्ये कढीपत्ता, एक कांदा चिरून टाकायचा. तो छानपैकी परतून घेत असतानाच 2 मिरच्याही त्यामध्ये टाकायच्या आहेत. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. छानपैकी भाजून घ्यायचं आहे हे. थोडीशी हळदही यामध्ये टाकायची आहे. हळद टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार चटणी टाकायची आहे. मिरची आपण टाकलेलीच आहे, पण लाल तिखट टाकल्यामुळे आणखीन छान झुणका लागतो. आता पाणी टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची आहे व छान उकळी आल्यानंतरच आपल्याला यामध्ये बेसन टाकायचं आहे. आता छानपैकी उकळी येऊ लागलेली आहे. तर साधारणपणे अर्धी वाटी इतकं बेसन काढलेलं आहे. त्याआधी आपल्याला 2 चमचे भाजून शेंगदाण्याचे कूट केलेले 2 चमचे यामध्ये टाकायचे आहे व थोडं थोडं करून बेसन यामध्ये टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत. आपल्याला किती घट्ट आहे हवे आहे, किती पातळ हवे आहे त्यानुसार बेसन पीठ ॲड करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला बेसन टाकून घ्यायचं आहे. सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. अशा प्रकारे बेसन तयार होत आहे. आता ते मंद आचेवर छानपैकी शिजू द्यायचं आहे व एकदा शिजल्यानंतर ते गॅस बंद करून ठेवायचं आहे. पहा, छानपैकी घट्ट आपल्याला जितकं हवं आहे तितकं करून गॅस बंद करायचा आहे. पहा, मस्त असे आपले बेसन तयार झालेले आहे. छानसे बेसन तर तयार झालेले आहे. आता महाराजांना आवडते तशी भाकरी बनवूया. ज्वारीच्या पिठाची भाकरी या झुणक्याबरोबर खूप छान लागते. पीठ चाळून घेतलेलं आहे व आता छानपैकी मळून घ्यायचं आहे. मस्तपैकी असे भाकरीचे पीठ मळून घ्यायचे आहेत. इथे महाराजांना नैवेद्यासाठी 3 भाकरी लागतात. 3 भाकरीच्या पिठाची तयारी आपण इथे केलेली आहे. आता भाकरीचे पीठ छानपैकी मळून झालेले आहे. तर अशी अगदी व्यवस्थित गोल अशी भाकरी थापून घ्यायची आहे. पहा किती व्यवस्थित थापली जात आहे. जर पीठ छान मळले तर भाकरी आपली कितीही पातळ होते. तर आता ही छानपैकी भाजून घेऊया. पहा तवा छान तापलेला आहे, त्यावर भाकरी शेकून घ्यायची आहे. वरून त्याला पाणी लावायचं आहे व आता ती लगेचच उलटायची आहे. बाकीचेही पीठ मळून घ्यायचं आहे व ही भाकरी भाजेपर्यंत दुसरीही भाकरी थापून घ्यायची आहे. पहिली भाकरी भाजत नाही तोपर्यंत आपली दुसरी भाकरी थापून होणं गरजेचं आहे. म्हणजे गॅसही वाचतो, वेळही वाचतो. तर अशा प्रकारे दुसरीही भाकरी आपली थापून झालेली आहे. तर पहिली भाकरी आपली छानपैकी भाजली गेलेली आहे. ती आता गॅसवर डायरेक्ट ठेवून शेकून घ्यायची आहे. छानशी भाकरी आपली तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या बाकीच्याही भाकरी करून भाजून घ्यायच्या आहेत. पहा महाराजांना किती साधा सोपा नैवेद्य लागतो ते. तर आपला हा साधा सोपा नैवेद्य तयार होत आहे. तर अशा प्रकारे या भाकरीही बनवून तयार झालेल्या आहे. या ठिकाणी 3 भाकरींचा नैवेद्य काढायचा आहे व त्यावर वाटीभर बेसन म्हणजे पिठलं, 3 मिरचीचा नैवेद्य आणि 1 फोडलेला कांदा. महाराजांना लोणीही फार आवडते, त्यामुळे लोणीही ठेवले तरी चालते. तर आपला हा नैवेद्य तयार आहे. जय श्री गजानन, गण गण गणात बोते. तर फ्रेंड्स, ही तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.